नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं अजून एक व्हिडिओमध्ये. तुमच्या डोक्यामध्ये विचार येत असेल, vihir जी आहे ती गोल का असते, विहिरीचा आकार गोल का असतो, चौकोनी का राहत नाही किंवा त्रिकोणी का राहत नाही. मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की vihir तर चौकोनी पण असते. तर मित्रांनो, 100% फक्त 1% vihir जी आहे ती तुम्हाला चौकोनी मिळेल. तुम्हाला भरपूर ठिकाणी तुम्ही फिराल पण तुम्हाला फक्त गोल vihir दिसेल, चौकोनी नाही किंवा त्रिकोणी तर कधीच नाही. पण चौकोनी एखाद्या ठिकाणी तुम्हाला vihir जी आहे ती भेटू शकते. पण मित्रांनो, त्याचा विचार तुम्हाला येत असेल की vihir जी आहे ती फक्त गोल प्रकारची का असते, फक्त गोलाकार का असते, तर मित्रांनो याचे कारण जे आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याचं कारण हे आहे की मित्रांनो, जर vihir चौकोनी असली तर त्याला तडे जाऊ शकतात. मित्रांनो, तुम्ही भांडे बघा किंवा कोणत्याही प्रकारचे भांडे म्हटले तरी तुम्ही पाहू शकता, कारण कोणतेही भांडे हे गोलाकार असते, त्याला कोना राहत नाही. जर तुम्ही हौदाचे प्रकार पाहिले, जर तुम्ही एखादा हौद पाहिला, तुम्हाला हौदाला तडे गेलेले दिसतील. मित्रांनो, तुम्ही जर हौदाचे निरीक्षण करून पाहिले तर त्याला 2 किंवा 3 वर्षांनी तडे जातात, त्याला रेगा पडतात आणि त्या तडे गेल्यामुळे त्याच्यातून पाणी जे आहे ते पाझरते. त्याच्यामुळे मित्रांनो, विहिरीचा प्रकार जो आहे त्याला तडे जाऊ नये किंवा कोपरे जे आहेत त्याला तडे जाऊ नये म्हणून विहिरीचा प्रकार जो आहे तो गोलाकार असतो आणि गोलाकार असल्यामुळे त्याला तडे जाण्याची शक्यता खूप कमी असते. त्याच्यामुळे मित्रांनो, विहिरीचा प्रकार जो आहे तो गोलाकार असतो. आणि मित्रांनो, 100% 99% विहिरी जी आहेत त्या तुम्हाला फक्त गोलाकार दिसतील आणि 1% विहिरीचा प्रकार जो आहे तो चौकोनी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल की विहिरीचा प्रकार जो आहे तो गोलाकार का असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.